नमस्कार मित्रांनो, माझे नाव रोहिणी प्रल्हाद होंडे आहे. मी इयत्ता आठवीतील विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचे नाव जीप प्राथमिक शाळा रुढी आहे. मी आज महावाचन चळवळीमध्ये वाचलेल्या पुस्तकाचे नाव गांधी कथा हे आहे. या पुस्तकाचे लेखक उमाशंकर जोशी हे आहेत. गांधी जन्मशताब्दी वर्षात संसर्गी या संस्कृती या आपली पत्रातून जानेवारी ते ऑक्टोबरपर्यंत गांधीजींच्या जीवनातील 125 प्रसंग प्रस्थापित केले. नावशेष धार्मिक दंतगत वणवा पेटला. त्यामध्ये गांधीजी शांतपणे आश्वासाने फिरत आवाहन करत होते. 30 जानेवारी 1947 रोजी गांधीजींचा खून झाला. त्याचबरोबर एक वर्षा अगोदर गांधीजी एका गावात जात होते. त्या गावात बकरीचे दूध भेटत नव्हते, पण ओल्या नारळाचे दूध भेटत होते. गांधीजींना ते दूध पिण्यासाठी दिले. गांधीजींनी ते दूध आनंदाने पिले, पण गांधीजींची सायंकाळी थोड्याच वेळात तब्येत हलवली. डोकेदुखी, जांभळ्या येणे, मळमळ होणे आणि त्यांच्यासोबत मनुमेला ह्या होत्या. त्यांनी लगेच लगेच डॉक्टर सुशीला नायर यांना बोलावून घेतलं व त्यांनी थोड्याशा औषध गोळ्याची चिठ्ठी लिहून दिली. थोड्याच वेळात गांधीजींनी डोळे उघडले आणि ते म्हणाले, "मला वाचवण्यासाठी डॉक्टर वैद्य आला नव्हता नव्हे, तर रामच आले होते असे मला वाटते." एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.